नमस्कार. overthinking म्हणजे अतिविचार ही अनेकांना सर्वात जास्त भडसावणारी समस्या आहे. कारण होतं असं की विचार एक असतो, पण त्या विचाराचे उपविचार किंवा त्याची कारणं, त्याचे अनेक त्याला फाटे फुटत जातात आणि एवढं overthinking होतं की त्याच्यातून समजत नाही नक्की की आपल्याला काय करायचं आहे, किंवा मग बऱ्याच वेळेला अनावश्यक चिडचिड होते. आणि एवढंच नाही तर त्याचा दुष्परिणाम जो आहे तो मानवी मनावर होतो, मानवी शरीरावर होतो, मानवी मेंदूवर होतो. आणि यापासून आपल्याला जर बाजूला राहायचं असेल, सुटका करून घ्यायची असेल तर काही गोष्टींचा विचार आपल्याला स्ट्रॉंगली करणं गरजेचं आहे. त्यातल्या काही गोष्टी आज आपण पाहणार आहोत. पहिलं गोष्ट म्हणजे विचार काय आहे आणि विचारांचं मूळ काय आहे. आपल्या मनामध्ये विचार येतो, डोक्यामध्ये विचार येतो आणि त्या विचाराला आपण गती देत जातो किंवा कधी कधी त्या विचारांना गती मिळते की होतोय, येतोय, करतोय, पण त्या विचारांचं मूळ नक्की काय आहे, खरंच ती गोष्ट तशी आहे का, हे विचार करणं देखील गरजेचं आहे. सर्वात अगोदर मला जो आत्ता विचार आलेला आहे हा विचार कितपत योग्य आहे हा विचार आपण करणं फार गरजेचं आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की त्या गोष्टीच्या, त्या विचारांच्या मुळापर्यंत जा. खरंच हे घडलं आहे का, किंवा खरंच एवढ्या एक्स्ट्रीम लेवलवर घडू शकतं का, आणि नसेल घडू शकत तर त्याचा मी आत्ता स्वतःला त्रास का करून घेतोय, हा विचार करणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे होतं बऱ्याच वेळेला असं की ती कदाचित कंडिशन वेगळीच असते. म्हणजे अनेकांच्या बाबतीमध्ये किंवा माझ्याबरोबर ना काही माझे जे मित्र होते तर त्यांच्या बाबतीत एक गोष्ट घडायची की समजा दोघं जण बोलतायत तर याला असं वाटायचं की ते माझ्याबद्दलच बोलतायत किंवा आपल्याबद्दलच बोलतायत आणि मग त्याची अस्वस्थता वाढत जायची, नक्की तो काय बोलला, काय बोलला, काय असेल, त्यांचा काय प्लॅन असेल, आणि ते overthinking वाढत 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 जातं. शाळेमध्ये असताना देखील असतं, नंतर देखील ते overthinking खूप जास्त असतं. त्यामुळे विचार काय आहेत, त्याचं ॲक्च्युअल काय कारण आहे ते आपण पाहणं तितकंच गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, निर्णय लवकर घ्या. होतं असं की विचार आपण करत बसतो एखाद्या वस्तूविषयी, गोष्टीविषयी किंवा एखादा काही निर्णय घ्यायचा असेल त्याविषयी, आणि तो विचार वाढत जातो. आपल्याला जे करायचं ते बाजूला राहतं. उदाहरणार्थ तुम्हाला सांगेल की समजा मला एखादा मोबाईल घ्यायचा आहे, तर मोबाईल कुठला घेऊ, कधी घेऊ, कोणता घेऊ, किंवा मग कुठल्या वेळेला घेऊ, EMIवर घेऊ का तो कॅशमध्ये घेऊ, मग याने मोबाईल घेतला होता त्याला रिव्ह्यू विचारू का, आणि याच्यामुळे होतं असं की आपले विचार वाढत जातात. आणि बऱ्याच वेळेला एक अनुभव आलेला आहे की अतिविचार केल्यामुळे त्याच्यामधलं जे नाविन्य आहे किंवा त्याच्यामध्ये जी उत्सुकता आहे ती देखील कमी होत जाते. यामुळे निर्णय घेताना लवकर निर्णय घ्या, कमी विचार करा. बघा, चुकलं तर आपण काय वारंवार चुकणार नाही, एखाद वेळेला चूक होऊ शकते, पण हा देखील विचार करा की जेव्हा आपण जास्त विचार केल्यानंतर एखादी गोष्ट केली होती तेव्हा आपण चुकलो नाही का? अर्थात चुकलो असू, कारण की आपण घेतलेला कोणताही निर्णय हा 100% बरोबर कधीच नसतो, कधीतरी चुकतो, कधीतरी बरोबर येतो. याचा अर्थ असा नाही की आपण नेहमी चुकीचे असणार आहोत, आणि याचाच अर्थ दुसरा असा नाही की आपण त्या गोष्टीचा overthinking करत बसणं गरजेचं आहे म्हणून.
चौथी गोष्ट, वेळ ठरवा. वेळ यासाठी ठरवा की विचारांसाठी देखील. मी माझं सांगतो की मला जेव्हा overthinking व्हायचं किंवा आजही होतं पण तेवढं ओव्हर नाही होत, थिंकिंग होतं, तर मी वेळ ठरवतो. आणि वेळ ठरवताना मी असं म्हणतो की मला या वेळेला अर्धा तास फक्त ना मला जो काही विचार माझ्या मनात आलेला आहे त्याच्या मुळाशी मी जाण्याचा प्रयत्न करतो. मी लिहून काढतो की मला हा विचार आलेला आहे किंवा आता हे overthinking होतंय, तर मी आज रात्री 8 वाजता विचार करेल, 8 ते 8:30 तेवढाच मला विचार करायला वेळ मिळणार आहे, नंतर मी माझ्या कामाला लागणार आहे. आणि त्या 8 ते 8:30 मी विचार करतो, लिहून काढतो, मुळापर्यंत जातो आणि त्यानंतर असं होतं मला की उत्तर मिळतं आणि ते उत्तर यशस्वी देखील होतं. जो घेतलेला निर्णय आहे, जो विचार केला आहे तो यशस्वी देखील होतो. यासाठी वेळ ठरवा विचार करायला देखील. पुढची गोष्ट, लिहून काढा. जेव्हा आपण लिहितो, जेव्हा मुद्देसूद लिहितो तेव्हा त्याच्यातून कोणताही मुद्दा हलत नाही किंवा अस्पष्ट आपल्याला दिसत नाही. होतं बऱ्याच वेळेला असं की आपण फक्त विचार करतो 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 आणि मी पहिला विचार काय केला होता हेच विसरून जातो, किंवा मग मी हा विचार केलेला होता याचं उत्तर देखील मला मिळालेलं होतं पण ती गोष्ट आपण विसरून गेलो आणि आपण त्या गोष्टीवर परत विचार करायला सुरुवात केली. यासाठी हा विचार आहे, याचेही उपविचार आहेत, उपप्रकार आहेत किंवा या या गोष्टी मला मांडायच्या आहेत, हे सगळं डिटेलमध्ये तुम्ही लिहून काढा आणि त्याच्यातून तुम्हाला उत्तर जे मिळणार आहे ते प्रॉपर उत्तर मिळणार असतं. नंतर माइंडफुलनेस मेडिटेशनचा विचार करा. याचा अर्थ असा होतो की मी आत्ता या क्षणी मला काय करायचं आहे. आत्ता माझं काम व्हिडिओ बनवण्याचं आहे, मी व्हिडिओ बनवेल. आत्ता माझं काम अभ्यास करण्याचं, मी अभ्यास करेल. आत्ता माझं काम जे काही माझा रोजचा जॉब आहे ते करण्याचं ते मी करेल. आत्ता मला जेवायचं आहे, मी आत्ता जेवेल, नंतर विचार करेल. होतं काय बऱ्याच वेळेला की आपण जेवताना पण तोच विचार करतो, काम करताना पण तोच विचार करतो. मी आता व्हिडिओ बनवताना पण तोच विचार केला तर कदाचित तो इफेक्टिव्ह नाही होणार जे मी आत्ता काम करतोय ते. यासाठी माइंडफुलनेस ध्यान हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे आपण कॉन्शियसली करत असतो. याच्या माध्यमातून आपण सजग राहतो, आपण सावध राहतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपला मेंदू प्रॉपर ते काम करतो. म्हणून माइंडफुलनेस ध्यानाला, मेडिटेशनला अतिशय महत्त्व आहे. हे ध्यान आपल्याला प्रेझेंटमध्ये म्हणजे वर्तमानामध्ये राहायला शिकवतं. या सगळ्या गोष्टींचा विचार आपण जर केला तर आपण जो काही अतिविचार करतो आहे, अतिरिक्त विचार करतो आहे, ज्याला आपण overthinking म्हणतो, हे overthinking कमी व्हायला मदत होईल आणि याच्या माध्यमातून आपण योग्य तो निर्णय योग्य त्या वेळेला घेऊ शकू आणि तुम्हाला देखील जाणवेल की खरंच खूप आनंद वाटतंय, हलकं वाटतं आहे आणि मला खूप समाधान वाटतं आहे. याविषयी अजून व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की तुम्ही सांगा, आपण याविषयीचे व्हिडिओ अजून बनवूया. कारण की विचार माणसाच्या व्यक्तिमत्वाचा एक गाभा आहे आणि याच्यातूनच माणसाचं व्यक्तिमत्व घडत जातं. पण अतिविचारातून माणसाचं व्यक्तिमत्व हे डाऊन देखील होतं, कमी देखील होतं. हा विचार करणं तितकंच गरजेचं आहे.
दिनांक 10 ते 13 ऑगस्ट 2025ला रेकी लेवल 1 आणि लेवल 2 याविषयीचा आपला वर्कशॉप आहे. रेकीविषयी अनेक जणांनी आपल्या ह्या चॅनलवरती प्रश्न विचारलेले आहेत, तर ज्यांना रेकी शिकायची असेल तुम्ही ह्या क्रमांकावरती संपर्क करा, तुम्हाला त्याविषयी पूर्ण माहिती देण्यात येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि आपल्याला आपल्या मनावरती, आपल्या शरीरावरती, आपल्या मेंदूवरती काम करायचं आहे, ते योग्य पद्धतीने केले तर आपला विजय नक्की होणार आहे. All the best.